द्यावं लागतं? पैसे, त्याच्या कामाचे पैसे त्याला द्यावे लागतात. तुकोबाराय म्हणतात, काम केलं नाही मोबदल्याची अपेक्षा मागतो, म्हणजे सेवा करत नाही देवाकडे मागतो, त्याला तुकोबाराय म्हणतात लाज फजित खोरा नाही. म्हणजे लाज नाही वाटत का तुकोबाराय, त्याला फजितखोर म्हणतात. जीवनामध्ये सेवा पाहिजे. मग कोणी म्हणेल सेवा करणाऱ्याला मागण्याचा अधिकार आहे. मग कुणी म्हणेल आम्ही आमच्या जीवनामध्ये सेवा केली, आम्हालाही देवाकडे मागण्याचा अधिकार आहे, आम्हाला काय लागेल ते आम्ही देवाकडे मागून घेऊ. सेवा आम्हीही आमच्या जीवनात केली, मागण्याचा अधिकार आम्हालाही प्राप्त आहे, आम्हाला काय लागेल ते आम्ही देवाकडे मागून घेऊ. अभंग तुकोबारायांचा घेण्याचं कारण काय कळालं तुम्हाला? सेवा तर आपण आपल्या जीवनात केली, मागण्याचा अधिकार आपल्यालाही प्राप्त आहे, मग आम्हाला जे लागेल ते आम्ही देवाकडे मागून घेऊ. अभंग तुकोबारायांचा का घेतला याचं कारण तुम्हाला सांगतो. मागण्याचा अधिकार जरी आपल्याला प्राप्त असेल, सेवा जरी आपण आपल्या जीवनामध्ये केली असेल, पण काय मागावं हे आपल्याला कळत नाही. मग ज्यांना कळतं त्यांचे विचार मागणी करता वापरावे. संतांना कळतं देवाकडे काय मागावं, म्हणून संतांचे विचार मागणी करता वापरावे, म्हणून मागणी करता तुकोबारायांचा अभंग वापरला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपल्याला काय मागावं हे कळत नाही आपल्याला. तसं पाहिलं तर आपल्याला काहीच कळत नाही, आपल्याला काहीच कळत नाही. काही लोकांना काहीच कळत नाही, हे सुद्धा याला अज्ञानाचा अज्ञान असं म्हणतात. कळत नाही हेही कळत नाही काही लोकांना. आपल्याला तसं पाहिलं तर काहीच कळत नाही. तुमच्या पुढे 5 मुद्दे मानतो, मोजा. आपल्याला काय काय कळत नाही बघा. क क क क क क, 5 क आपल्याला कळत नाही. क म्हणजे काय? एक म्हणे क, काय म्हणे क, त्याला म्हणतं ग. क म्हणजे काय? तर कुणी मागावं हे कळत नाही. ऐकताना कुणी मागावं कळत नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे कुणाजवळ मागावं कळत नाही. तिसरा मुद्दा कसं मागावं हे कळत नाही. चौथा मुद्दा कधी मागावं हे कळत नाही. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा मुद्दा आहे काय मागावं हे आपल्याला कळत नाही. पहिला मुद्दा आहे कुणी मागावं. कुणी मागावं? ज्याला खरंच गरज आहे त्याने मागावं, नाहीतर ज्यांचं पेटता पेटत नाही, माफी मागून बोलतो, ज्यांचं पेटता पेटत नाही ते एका कीर्तनाचे 41,000 घेतात. एका कीर्तनाचे 41,000. मला हे सांगायचं कुणी मागावं, ज्याला खरंच गरज आहे त्याने मागावं. हा पहिला मुद्दा झाला, कुणी मागावं. दुसरा मुद्दा आहे कुणाजवळ मागावं. जो देण्याकरता समर्थ आहे त्याच्याकडे मागा. कुणाकडे मागा? जो देण्याकरता समर्थ आहे त्याच्याकडे मागा. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक माणूस 12 वर्षापासून मारुतीरायांची सेवा करत होता. कोणाची? हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये 12 वर्षापासून अविरतपणे पाणी टाकणं, फुलं ठेवणं, शेंदूर लावणं, 12 वर्षापासून एकही दिवस खंड न पडता मारुतीरायांची सेवा करत होता. कोणाची? मारुतीरायांची. 12 वर्षांनी मारुतीराय प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्याला म्हटले, वरम गृही माग, तुला काय पाहिजे? तेव्हा हा म्हणतो, मारुतीराय अहो.
आपलं यंदा तरी जमतं का कुठं पाहणं. कोणाला, कोणाजवळ? मारुती राय म्हटले, गध्या, गधाच काय डोक्यात. अरे मीच मारुती, पण तू माझ्याकडे मागतो. मागायचं असेल, जो देण्याकरता समर्थ आहे त्याच्याकडे मागा. कुणी मागावं कळत नाही, कुणाजवळ मागावं हे कळत नाही. तिसरा मुद्दा आहे, कसं मागावं हे देखील माणसाला कळत नाही. कसं मागावं? बरोबर नानांच्या मुखातून तुम्ही ऐकलेलं आहे, कमजोर बादशाह की हुकूमत नहीं चलती और मगरूर भिखारी को भीक नहीं मिलती. मागणाऱ्याची भाषा नम्र असावी. कसं मागावं? एखाद्याकडे जर तुम्हाला 50,000 मागायचे तर मागू नका, पण मागायचे आहे. आपण कोणाकडे मागू? बापू, तुमच्याकडे मागू का? देऊ नका, फक्त उदाहरणापुरतं. तसं मागणार नाही मी तुमच्याकडे, आणि मागितलं तरी तुम्ही नाही म्हणणार नाही. पण 50,000 रुपये पाहिजे. मी जर म्हटलं, बापू 50,000 द्या, देणार का? नाही. असं मागितल्यावर देणारच नाही. मागावं कसं? बापू, अहो तुमच्यासारखा जीवनमध्ये दिलदार माणूस मी आतापर्यंत पाहिला नाही हो. अहो काय तुमचे कपडे असतात, काय बापू तुम्ही रुबाबमध्ये असतात, इस्त्रीचे कपडे, ती कडक टोपी, बापू काय तुम्ही गोड दिसता हो. बापू म्हणतील, काय भाऊ, काय काम? काही नाही बापू, थोडंसं काम होतं, 50,000 रुपये पाहिजे होते, थोडी अडचण आहे. मी अजून कोणाला म्हटलो नाही बापू, कारण मला तुमच्यावर विश्वास आहे ना. मी अजून दुसरं कोणाला म्हटलो नाही, मला फक्त तुमच्यावर विश्वास आहे म्हणून मी तुमच्याकडे सांगितलं. असं जर मी मागितलं तर बापू म्हणतील घेऊन जा. कसं मागावं? नम्रपणे मागावं. उद्धटपणाने मागितलं, बापू 50,000 द्या, बापू म्हणे भाऊ 5 रुपये नाही. मागावं कसं हे कळलं पाहिजे. अजून व्यवहारातला एक दृष्टांत सांगतो तुम्हाला, कसं मागावं. भजन करा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.